तर आज मस्तपैकी सकाळी सकाळी शेंगदाण्याची चटणी, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि थोडं मीठ टाकायचं आणि आपले शेंगदाणे, हा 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 हा, आणि वरून तडका मारायचा. कशाचा माहिती आहे का? कढीपत्ता, मोहरी. तुम्हाला जर खोबरं लागत असेल खोबरं टाकू शकता, एक नंबर लागतो. तुम्ही कधी खाल्ली का शेंगदाणे चटणी होय अशी? आज डोसा करायचा त्याच्यामुळं म्हणलं मस्त लागते है की नाही, म्हणून सकाळी सकाळी पाट्यावर वाटणं चालू आहे. खसा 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 खसा. तुम्ही कधी खाल्ली का कसा कसा वाटलेली होय चटणी? सांगा मला कमेंट मध्ये बरं का जरूर. मस्त झणझणीत होती है की नाही? आहा, वास लय भारी आले.